आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या शरद कारखान्यावर दगडफेक, भेंडवडे ग्रामस्थांचा धडक मोर्चा, लेखी आश्वासनानंतर आंदोलन स्थगित. भेंडवडे तालुका HATKANAGLE येथील ओढ्यात शरद सहकारी साखर कारखान्याचे मळी मिश्रित पाणी सोडले जात असल्याने गावातील पिण्याच्या पाण्याचा प्रश्न गंभीर बनला होता. ओढ्यातील हे दूषित पाणी थेट वारणा नदीत मिसळत असल्याने नदीवर आधारित पाणीपुरवठा तसेच ओढ्यालगत असलेल्या विहिरी आणि बोअरचे पाणी दूषित झाले होते. त्यामुळे ग्रामस्थांचे आरोग्य, जनावरे आणि शेती यांचे मोठे नुकसान होत होते. या गंभीर प्रकाराबाबत भेंडवडे ग्रामपंचायतीच्या वतीनं गेल्या पाच ते सहा महिन्यांपासून शरद सहकारी साखर कारखान्याच्या प्रशासनाकडे वारंवार निवेदने देण्यात आलेली होती. मात्र कारखाना प्रशासनाने याकडे सातत्याने दुर्लक्ष केल्याने संतप्त झालेल्या ना ग्रामस्थांनी आज नरंदे येथील शरद सहकारी साखर कारखान्यावर भव्य मोर्चा काढला. मोर्चा कारखान्याच्या प्रवेशद्वारावर आल्यानंतर ग्रामस्थांनी जोरदार घोषणाबाजी करत संताप व्यक्त केला. पोलिसांनी मोर्चेकऱ्यांना गेटवर अडवले असता परिस्थिती चिघळली आणि संतप्त जमावाने कारखान्यावर दगडफेक केला. या घटनेची माहिती मिळताच पोलीस उपअधीक्षक अमोल ठाकूर यांच्यासह HATKANAGLE पोलीस जलद कृती दल घटनास्थळी दाखल झाले. त्यानंतर माजी सरपंच काकासाहेब चव्हाण, विजय माने, हनुमंत पवार, संग्राम माने, नयूम पठाण यांच्या प्रतिनिधी मंडळासह कारखान्याचे कार्यकारी संचालक बाळासाहेब आवटी, तहसीलदार सुशीलकुमार बेल्लेकर, प्रदूषण महामंडळाचे अधिकारी ए आर पाटील, पोलीस अधिकारी यांच्यात बैठक झाली. अखेर कारखाना प्रशासनाने मळी मिश्रित पाणी सोडणे तात्काळ बंद करण्याबाबत लेखी पत्र दिल्यानंतर आंदोलन स्थगित करण्यात आले. दरम्यान ग्रामस्थांच्या वतीनं आंदोलकांसाठी जेवणाची व्यवस्था करण्यात आली होती. यावेळी महावीर कांबळे, शशिकांत माने, अमोल निकम, विजय अपराध, राजू कोळी, डॉक्टर संजय देसाई, विनोद देसाई, हनुमंत पाटील, प्रमोद देसाई, शांतीनाथ देसाई यांच्यासह मोठ्या संख्येनं ग्रामस्थ उपस्थित होते.
भेंडवडे ग्रामपंचायत आणि गावकऱ्यांच्या वतीनं या ठिकाणी कारखान्यावरती, शरद सहकारी साखर कारखान्यावरती आम्ही सगळे लोक एकत्रित जमलेलो आहोत. याच्या पाठीमागचं कारण म्हणजे वारणा नदीचं नदीपात्रामध्ये कारखाना प्रशासनाकडून वारंवार सूचना देऊनही या ठिकाणी मळी मिश्रित पाणी सोडलं जात आहे. त्यामुळे गावामध्ये जलजन्य आजार पसरलेले आहेत. विहिरीचा, बोरचा पोत, पाण्याचा जो हे आहे स्रोत तो खराब झालेला आहे. पाणी अक्षरशः काळवंडलेलं आहे. अशा स्थितीत मनुष्याला आणि जनावरांना देखील पाणी पिणं योग्य राहिलं नाही. आणि मग ही वारंवार सूचना देऊनही कारखाना प्रशासन दाद देत नाही. या गोष्टीचा जाब विचारण्यासाठी आणि आमच्या हक्काचं पाणी स्वच्छ आरोग्यदायक पाणी आम्हाला मिळणं गरजेचं आहे, हा आवाज उठवण्यासाठी गावकऱ्यांच्या वतीने आम्ही सर्वजण या ठिकाणी कारखाना प्रशासनाला आणि प्रदूषण नियंत्रण मंडळाला हा प्रश्न विचारण्यासाठी आणि हे पाणी कसं वेळेत स्वच्छ होणं गरजेचं आहे हा प्रश्न विचारण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झालेलो आहे.
या ठिकाणी आम्हाला पोलीस प्रशासनानं सहकार्य केलंय, पण बाकीचा कारखाना प्रशासन असेल किंवा प्रदूषण नियंत्रक मंडळ असेल यांचं सहकार्य जे अपेक्षित होतं ते अद्यापही मिळताना दिसत नाही. जवळजवळ दोन महिने उलटले तरी देखील यावर कोणतीही कारवाई या ठिकाणी झालेली नाही. आणि अशा स्थितीमध्ये गावामध्ये कावीळ असेल किंवा इतर रोग असतील याचा साथ पसरलेली आहे मोठ्या प्रमाणात, ही कुठेतरी थांबणं गरजेचं आहे. कारण कारखाना जर अशा प्रकारे चालत राहिला तर तो आमच्या जीवितास धोका देणारा ठरेल, आमच्या आरोग्याचा प्रश्न उभारणारा ठरेल. आज अनेक लोक आजारी आहेत. आमच्या गावातील एक महिला कावीळच्या साथीमध्ये दगावलेली देखील आहे, जनावरं देखील आजारी पडत आहेत. आणि मग अशा स्थितीमध्ये जर प्रशासन आणि बाकीचा जो कारभार आहे तो जर आमच्याकडे लक्ष देत नसेल तर ही दुर्दैवाची बाब आहे. आणि अशा या लोकशाही व्यवस्थेमध्ये आम्हाला कुठेतरी हा आवाज उठवणं गरजेचं आहे, म्हणून आम्ही या ठिकाणी भेंडवडे ग्रामस्थांच्या वतीनं पोहोचलेलो आहे. तरी वेळेत आम्हाला न्याय द्यावा, माननीय तहसीलदार असतील, पोलीस प्रशासन असेल, प्रदूषण मंडळ असेल आणि कारखाना असेल, त्यांच्याकडून हीच अपेक्षा आहे.
समाधान आहे का?
समाधान नाही कारण
एक मिनिट, एक मिनिट.
प्रदूषण मंडळाचे अधिकारी म्हणतात की आम्ही त्यांना लेखी नोटीस दिलेला आहे, परंतु असं काही आम्हाला वाटत नाही. परत त्यांनी सॅम्पल पण घेतल्या पाण्याचं असं सांगितलं, पण पूर्ण चुकीचं आहे. आम्ही त्यांना मागणी केलेली आहे, जे सॅम्पल घेतले त्याचा रिपोर्ट किंवा कार कारखान्याला तुम्ही जे नोटीस दिले ते सुद्धा आम्हाला उपलब्ध व्हावं. कारण त्यांची कारवाई आम्ही जी पोर्टल तक्रार केली होती ते प्रदूषण मंडळाकडे, त्यांनी कारवाई केली म्हणून तर आज हा गावकरीचा उद्रेक झाला आणि गावकरी इथं आज या ठिकाणी कारखाना बंद पाडण्यासाठी आलेले आहेत. आणि प्रशासन असेल, कारखाना प्रशासन असू दे किंवा प्रदूषण मंडळ असू दे, त्यांनी सर्वांनी यामध्ये दखल घेऊन ही पाणी पूर्ण बंद केलं पाहिजे, कारण आरोग्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे, बरीच लोक आजारी पडलेले आहेत. जी पाण्याचा स्रोत आहे त्या ठिकाणी ही पाणी मळीचं मिश्रित पाणी गावाच्या ठिकाणी जाते ते, आणि तेच पाणी आमच्या गावाला सगळ्यांना पिण्यासाठी वापरतोय आम्ही. आणि म्हणून लोक भरपूर आजार पडत, गावात उद्रेक झालाय, म्हणून आज हे आंदोलन इथे या ठिकाणी केलेलं आहे. फक्त ह्यांनी दखल घ्यावी नाही, ह्याच्या पुढचं सुद्धा तीव्र आंदोलन इथं होऊ शकतं, एवढीशी मी विनंती करतो.
हे आता लेखी स्वरूपात तुम्हाला देतो म्हणजे हे काय सांगा?
अजून द्यायचं आहे. अजून ती लेखी स्वरूपात देणार, लेखी स्वरूपात त्यांनी दिलं पाहिजे का तर पाणी बंद करतो म्हणून. जर नाही बंद केलं तर आम्ही पुढचं कारवाई त्यांच्यावरती करणारच आहे. आणि प्रदूषण नियमनाची मोठी ह्यामध्ये भूमिका आहे, तर त्यांनी ते बाजू डावलतात.
मोठा महिला मोर्चा.
खरोखर भेंडवडे गावची अतिशय परिस्थिती वाईट आहे. काल मी स्वतः जाऊन त्या हिरीचं हिर जाऊन चेक केली. अक्षरशः तुम्हाला सांगतो, गटरीपेक्षा पण घाण पाणी त्या हिरीत आहे. मग या शेतकऱ्यांचा काय हाल उठला असं सांगा मला. वड्यात जाऊन बघितलं तर अक्षरशः काळ्या तंग तवंग उभा राहिलाय त्या पाण्यावरती. खरोखर हे कारखानदार काय झोपलेत का? खरोखर कारखाने चालू करून शेतकऱ्यांना मारायचं प्लॅनिंग केलंय का यांनी? अशा प्रकारचं या कारखानदारांचं वागणूक आहे. आणि खरोखर या शेतकऱ्यांच्या जीवावर ह्यो कारखाना असताना शेतकऱ्यांना मारायचं प्लॅनिंग या कारखानदाराच्या मालकाचं वाटायला लागले मला.
स्वतः आरोग्यमंत्री असताना सुद्धा हे असलं प्रकार करल्यात, हे अतिशय वाईट आहे. आम्ही पण वड-, मी जर भेंडोड गावचा नसलो तर भेंडोड गाव हे माझ्या अतिशय जवळचं गाव आहे, म्हणून आज मी इथे आंदोलनासाठी आलोय. खरोखर सांगतो, या प्रशासनाला जाग करायला पाहिजे. हे प्रशासन खरोखर झोपलेलं आहे असं वाटतंय. हॉटेलवरनं ग्रामपंचायत हॉटेलवरनं तक्रार करून सुद्धा हे प्रशासन त्या गोष्टीचं दाद घेत नाही. म्हणजे प्रशासन कुणाच्या अंडरखाली चालायला लागलंय, कुणाच्या भीतीखाली चालायला लागलंय हे पण बघणं गरजेचं आहे. प्रदूषण अधिकारी काय झोपलेत का?
Bureau report, S B N Marathi, Hatkanangale.